सोशलमिडीया हेच भविष्य. आजच्या युगात डिजिटल प्लॅटफॉर्मचा प्रभाव कसा वाढतो आहे हे जाणून घ्या वैभवढूस लिखित अंतअस्तिप्रारंभ पुस्तकाच्या चौदाव्या धड्यातून. यामध्ये प्रमुख शिकवणी आणि त्याचा आपल्या जीवनावर होणारा परिणाम यावर चर्चा. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोशलमिडीया हेच भविष्य. आज सोशल मीडिया टेक्नॉलॉजीमुळे संपूर्ण जग एका क्लिकवर सर्वांच्या संपर्कात आले. त्यात भरीस भर पडली ती समाज माध्यमांची, म्हणजेच सोशल मीडियाची. आज सोशल मीडिया हे फक्त आपण काय करतो हे जगाला दाखवण्याचं साधन राहिलेलं नाही. सोशल मीडिया हे व्यवसायाला वाढवण्यासाठी, आपली कला प्रदर्शित करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहे. सोशल मीडिया वेळेचा अपव्यय करण्यासाठी मुळीच नाही. आज मोठ्यात मोठ्या व्यवसायाचा बेस हा सोशल मीडियामुळे पक्का झालेला आहे. सोशल मीडियाची ताकद इतकी आहे की ते वापरताना आपण त्याचा उपयोग कशा पद्धतीने करतो याचा परिणाम आपल्या आयुष्यावर कायम पडत असतो. सोशल मीडिया मुळातच वेळ घालवण्याचं, मनोरंजनाचं साधन नाही. त्यामुळे सोशल मीडियाची ताकद आपण ओळखायला हवी, कारण आज सोशल मीडियाने संपूर्ण जग व्यापून टाकलं आहे. क्षणात आपण आपल्या गोष्टींना, व्यवसायाला, आपल्या कलेला जगभरात पाठवून प्रसिद्ध होऊ शकतो. पण ही एका दिवसात होणारी गोष्ट नाही. या गोष्टी घडवून आणायला सातत्य लागेल आणि हे सातत्य आपल्याला सतत ठेवावं लागेल. आज सोशल मीडियाचा वापर हा फक्त मनोरंजन आणि शोबाजीसाठी होतोय आणि आजची तरुणाई यामध्ये वाहवत चालली आहे. या वाहवत जाणाऱ्या तरुणाईमध्ये पंधरा ते पंचवीसच्या वयोगटातील मुलं मुली प्रकर्षाने आढळून येतात. आज भारतातील या वयोगटातील तरुण दिवसातले सोळा तास फक्त सोशल मीडियावर स्क्रोलिंग करण्यात वाया घालवत असताना सोशल मीडियाच्या माध्यमातून कित्येक जण असे आहेत की उत्तम कंटेंट प्रदान करून लाखो करोडो रुपये कमवत आहेत, समाजाला काहीतरी चांगलं देत आहेत. सोशल मीडिया हे स्वतःच्या जडणघडणीचं प्रखर साधन म्हणून आपण आता स्वीकारायला हवं. सोशल मीडियाची ताकद आपण वेळीच ओळखायला पाहिजे. नकळत आपण त्यात गुरफटून न जाता त्या माध्यमातून युनिक असं काय करू शकतो हे शोधायलाच हवं.
त्यावर कार्य करायला सुरुवात ही आजच आणि आत्ताच करायला पाहिजे. जर आपण चांगले वक्ते असू तर आपण आपली वक्तृत्व शैलीचा वापर करून मार्गदर्शनपर व्हिडिओ रोज पोस्ट करायला हवेत. आपण जर चांगले मार्केटिंग कौशल्य जोपासणारे असू तर रोज त्या संदर्भात व्हिडिओ टाकून लोकांनाही त्या संदर्भात शिकवलं पाहिजे. अशा एक ना अनेक गोष्टी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून करू शकतो. आपण नको त्या झगमगाटापासून दूर राहायला हवं. सोशल मीडियावर आपल्याला चकचकीत दिसणाऱ्या जीवनशैलीचं सत्य काय, त्याचं वास्तविक स्वरूप काय हे परखडपणे माहीत करून घ्यायला हवं. मागील काही वर्षापूर्वी जर आपल्याला लोकांसमोर झळकायचं असेल तर एकच माध्यम होतं, ते म्हणजे दूरचित्रवाणी. या माध्यमात झळकण्यासाठी आपल्याला बरेच संघर्ष करावे लागायचे. वशिला हवा असायचा किंवा तुमच्या पाठीशी त्या क्षेत्रातल्या मोठ्या कोणाचा तरी वरदहस्त असणं आवश्यक होतं. पण आज सोशल मीडियामुळे ती परिस्थिती बदलली आहे. आपण आपलं टॅलेंट हे लोकांसमोर सहज आणू शकतो, त्याचं प्रदर्शन करू शकतो. चांगलं गाता येत असेल, चांगलं बोलता येत असेल, विनोद करता येत असेल, स्वयंपाक करता येत असेल, नृत्य सादरीकरण करता येत असेल, उत्तम लेखन करता येत असेल किंवा शोधपर सामग्री बनवता येत असेल तर आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून ते कौशल्य आज संपूर्ण जगभरात पोहोचवू शकतो. इतकी प्रचंड ताकद इंटरनेट या प्रवाहातून निर्माण झालेल्या सोशल मीडियामध्ये आहे. काही वर्षापर्यंत बातमी बघायची असेल, वाचायची असेल तर वृत्तवाहिन्या, वृत्तपत्र इतकीच साधने होती. पण सोशल मीडियामुळे जगात काय घडतंय याची माहिती आपल्या खिशात, त्या मोबाईलमध्ये आपल्याला बघायला मिळते. इतकं सहज आणि सोपं काम आज या माध्यमातून आपल्याला करायला मिळत आहे. जगात असे लाखोंच्या संख्येने व्यवसाय आहेत ज्यांची मिळकत ही मर्यादित आहे. भले त्या व्यवसायाच्या माध्यमातून चांगली क्वालिटी आहे, पण मात्र त्यातून येणारी कमाई ही ठराविक आहे, कारण हे व्यवसाय ऑफलाईन सेक्टरमध्ये काम करत आहे. जर आपल्याला हा व्यवसाय वाढवून चांगलं उत्पन्न मिळवायचं असेल तर आपल्याला ऑफलाईनवरून ऑनलाईन जगात प्रवेश करावाच लागणार आहे. आपला व्यवसाय हा सोशल मीडियावर आणावाच लागणार आहे. मग या सोशल मीडियावर आपल्याला आपला व्यवसाय अथवा इतर काही उपयोगाच्या साधनांना वाढवायचा असेल त्यामध्ये आपल्याला सातत्य ठेवणं आवश्यक आहे. हे सातत्य म्हणजे लोकांपर्यंत आपल्या व्यवसायाची दैनंदिन माहिती अपडेट करणे, आपण आपल्या व्यवसायात काय नवीन बदल करतोय, या व्यवसायात आपण काय उत्तमरित्या देतो आहे याची मांडणी सोशल मीडियावर सादर करून आपला व्यवसाय भरभराटीच्या दिशेने न्यायचा आहे. जगभरातील मोठ्या प्रमाणावर उत्पादन करणाऱ्या कंपन्यासुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले सत्तर टक्के व्यावसायिक उत्पन्न मिळवत आहेत. पण आज काय झालंय, सोशलमिडीया वापरणाऱ्या ऐंशी टक्के तरुण तरुणी याचा वापर स्वतःच्या जडणघडणीसाठी करून न घेता फक्त मनोरंजन आणि अंगप्रदर्शनासाठी करत आहेत. मग इथे आपण चुकतो आहोत हे आपण समजून घ्यायला नक्कीच कमी पडतो आहे. सोशल मीडियावर होणाऱ्या टाइमपास वृत्तीमुळे आजच्या तरुणांमध्ये तुलनात्मक भावना तयार होऊन नैराश्याच्या गर्तेत अडकणाऱ्यांची संख्या झपाट्याने वाढत चालली आहे. आणि त्यामुळेच घडतंय असं की आपल्याला सोशल मीडियावर दिसणारा झगमगाट हा आपण आपल्या आयुष्याशी जोडू पाहत आहोत, त्याची तुलना करू पाहत आहोत. एखाद्याने नवीन गाडीसोबत फोटो टाकला तर आपल्याला वाटतं आपणही असंच काहीतरी करायला हवं, पण त्यामागे आपण ते सत्य पूर्ण पडताळून बघत नाही की त्या व्यक्तीने इथपर्यंत पोहोचण्यासाठी काय मेहनत घेतली आहे. रात्रीचा दिवस करून त्याने कित्येक वर्षांची मेहनत घेतली आहे. पण आज तरुणांना सर्व काही इन्स्टंट हवं आहे, अगदी मॅगीसारखं दोन मिनिटात, जे की शक्य नाही. आणि ह्याच एका रात्रीत मोठं होण्याच्या शर्यतीत गुरफटल्यामुळे आजचा पंधरा ते पंचवीस वयोगटातील तरुण, ज्याला नैराश्य या शब्दाची व्याख्या सुद्धा माहीत नाही, तो सुद्धा बोलू लागलाय की तो डिप्रेशनमध्ये आहे. यामुळे आत्महत्येचं प्रमाणही मोठ्या टक्केवारीत दिसून येत आहे. तुमचे फॉलोअर्स, लाईक, कमेंट हेच फक्त सोशल मीडियाचं आयुष्य नाही, हे आपण अजूनही विसरत नाही आहोत. ही भीषण भीषण वास्तविकता तरुणाईला एका मोठ्या खड्ड्याकडे नेऊन जात आहे. आणि हेच वाईट दिवस हाताळण्याचे कौशल्य अंगी नसल्याकारणाने इतरांसोबत सतत तुलना करत राहिल्याने, अवास्तव स्पर्धा करत राहिल्याने, वास्तविक जीवनाचा अनुभव नसल्यामुळे पंधरा ते पंचवीस या वयोगटातील तरुणाईची आत्महत्या करणाऱ्याची संख्या पुढील काही वर्षात नक्कीच झपाट्याने वाढणार हे अधोरेखित भीषण असं सत्य आपल्यासमोर आहे आणि हेच आव्हान आपल्याला पुढे पेलावं लागणार आहे.
सोशल मीडियाचा योग्य वापर सत सातत्य ठेवून आपण आपल्या ध्येय प्राप्तीसाठी करत असेल तर उराशी बाळगलेले स्वप्न नक्कीच सत्यात उतरते आणि हेच सत्य माणसाला यशाच्या समीप नेत असतं. सातत्य ठेवताना सर्वात मोठी गोष्ट असते ती म्हणजे थकवा. थकवा हा माणसाच्या विचारांच्या तीव्रतेवर अवलंबून असतो. जर कुठलंही आवडीचं काम आपण पूर्ण सातत्य ठेवून करत असू तर त्या कामाचा शीण मनाला शिवतही नाही. जर आपल्याला यशस्वी व्हायचं आहे तर त्यात सातत्य महत्त्वाचं ठरतं. हे सातत्य ठेवताना वेळेचं भान उरत नाही. माणूस दिवस रात्र, ऊन, वारा, वादळ, पाऊस याचा विचार न करता झोकून देऊन काम करतो. आपल्याला कुठलीही गोष्ट मिळवायची असेल तर त्यात आपण एकशे एक दिवसाचं आव्हान स्वीकारून काम करायला सुरुवात करावी. एकशे एक दिवस फक्त त्याच त्या कामात सातत्य ठेवावं. इतका सराव करावा की त्या एकशे एक दिवसांच्या प्रॅक्टिसनंतर आपल्याला त्या गोष्टीत कोणीही पराजित करू शकत नाही. एखादा व्यवसाय असेल तर त्याला यशस्वी करण्यासाठी आपण त्या व्यवसायाच्या आखीव रेखीव गोष्टींवर पुढचे एकशे एक दिवस जर सातत्यपूर्ण काम केलं तरच तो व्यवसाय दीर्घकाळासाठी स्पर्धेत टिकू शकतो. एकशे एक दिवसांचं बेसिक चॅलेंज नंतर आपण हा कालावधी आपापल्या क्षमतेनुसार वाढवून त्यात सातत्य ठेवू लागलो तर आपल्याला शिस्तीची इतकी सवय होऊन जाते की आपण ऑर्गनाईज होऊन जातो. कुठल्या गोष्टींना किती वेळ द्यायचा, कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं हे आपल्याला समजूनच जातं. या एकशे एक दिवसांमध्ये आपण काय करतो, किती सातत्य ठेवतो यावर आपले पुढील हजार दिवस अवलंबून असतात. फक्त या एकशे एक दिवसांमध्ये आपण जर गाढवासारखं काम केलं तरच पुढील दिवस आपल्याला राजासारखे जगता येऊ शकतात. मग आता या एकशे एक दिवसांचं चॅलेंज म्हणजे नेमकं काय? तर याच एकशे एक दिवसांमध्ये आपण करत असलेल्या कामामध्ये स्वतःला झोकून द्यायचे आहे. ऊन, वारा, पाऊस, कार्यक्रम, मित्र, नातेवाईक, समाज या सगळ्या गोष्टी या एकशे एक दिवसांमध्ये बाजूला ठेवायच्या आहेत आणि आपण करत असलेल्या कामामध्ये आपला जीव ओतून संघटन बांधणी, कामाचे व्यवस्थापन, आपल्या कामात येणाऱ्या अडचणी आणि चॅलेंजेस या सर्व प्रश्नांवर उत्तर शोधून त्याला आपल्या अनुभवाच्या तिजोरीत भर घालायची आहे.
आजच्या काळात सोशलमिडीया जीवनाच्या विविध अंगामध्ये एक प्रमुख भूमिका निभावत आहे. डिजिटल माध्यमांच्या या युगात ऑनलाईन प्लॅटफॉर्मने संवाद साधण्याचे, माहितीच्या देवाणघेवाणीचे आणि सामाजिक सहभागाचे एक नवीन परिमाण साकारले आहे. फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम आणि लिंक्डइनसारख्या प्लॅटफॉर्मद्वारे लोक सहजपणे संपर्क साधू शकतात, विचारांची देवाणघेवाण करू शकतात आणि विविध विषयांवर चर्चा सुरू ठेवू शकतात. यामुळे व्यक्तींच्या आणि संस्थांच्या संवादाच्या पद्धतीत मोठा बदल झालेला आहे आणि सोशलमिडीया एक महत्त्वाचा घटक बनला आहे. व्यावसायिक क्षेत्रात सोशलमिडीया अत्यंत प्रभावी विपणन साधन म्हणून वापरला जातो. कंपन्या आणि व्यवसाय त्यांच्या उत्पादनांची जाहिरात करण्यासाठी, ग्राहकांशी थेट संवाद साधण्यासाठी आणि ब्रँडची ओळख निर्माण करण्यासाठी सोशलमिडीया प्लॅटफॉर्मचा वापर करतात. डिजिटल प्रचार आणि विपणनाच्या माध्यमातून व्यवसाय आपल्या लक्ष्यित ग्राहकांपर्यंत पोहोचू शकतात, त्यांच्या गरजा समजू शकतात आणि प्रतिसाद मिळवू शकतात. त्यामुळे व्यवसायाचे यश आणि विकास सोशल मीडियाच्या प्रभावी वापरावर अवलंबून असते. सामाजिक बदल आणि जागरूकता यासाठी सोशलमिडीया एक प्रभावशाली साधन ठरले आहे. विविध सामाजिक, राजकीय आणि पर्यावरणीय विषयांवर चर्चा करण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी याचा वापर केला जातो. हे माध्यम समाजातील समस्या स्पष्टपणे दर्शवते, जनतेचा आवाज उठवते आणि सामाजिक आंदोलने प्रोत्साहित करते. सोशलमिडीया नेहमीच सामाजिक मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करतो आणि सामाजिक न्यायाच्या दिशेने काम करतो, ज्यामुळे लोकांच्या जीवनातील सकारात्मक बदल घडवता येतात. शेवटी सोशल मीडियाच्या वर्चस्वामुळे इंटरनेटवरील माहितीची खात्री आणि योग्यतेची तपासणी महत्त्वाची आहे. वापरकर्त्यांना खोटी माहिती आणि फेक न्यूजपासून सावध राहावे लागते. त्यासाठी योग्य माहितीची निवड करणे आवश्यक आहे. डिजिटल तंत्रज्ञानाच्या युगात सोशल मीडियाचे प्रभावी आणि सजग वापराने एक सशक्त, माहितीपूर्ण आणि सुसंगत समाज निर्माण करणे शक्य आहे. यामुळे एक उत्तम भविष्य तयार करण्यासाठी सोशलमिडीया हे एक महत्त्वाचे साधन ठरत आहे.